नमस्कार. भाजप, शिवसेना व मित्र पक्षाकडून मला जी उमेदवारी मिळाली त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्वांचे आभार मानते आणि कुलकुटुंबियांनी सर्वसामान्य जनतेला केंद्रस्थानी मानून सर्वसामान्य जनतेची सेवा कुलकुटुंबियांनी केली आहे. याचीच पोचपावती म्हणून बहुतेक मला बारामती लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी दिली असे मला वाटते. आणि ज्याप्रमाणे दौंड तालुक्याची सेवा कुलकुटुंबियांकडून झाली तशीच सेवा यापुढे बारामती लोकसभा मतदारसंघाची होईल अशी मी सर्वांना ग्वाही देते आणि यापुढील प्रचार व प्रसार हा नियोजनबद्ध असेल. पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानते. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टी एक शक्तिशाली देशातील पार्टी आहे, सत्ताधारी पार्टी आहे, भविष्यामध्ये पुन्हा सत्ता येणार असं चित्र आहे. आणि अशा सगळ्या पार्श्वभूमीवर आणि फारसा आमचा लोकसभा हा तसा मतदारसंघ नाही किंवा लोकसभा केंद्रित करून आम्ही कधीच तसं नियोजन केलं नव्हतं, परंतु तरीही दौंड विधानसभा मतदारसंघातलं केलेलं एक चांगलं काम पाहून असेल किंवा आमच्यामध्ये काहीतरी त्यांना निवडणूक लढवण्यासंदर्भामध्ये योग्य उमेदवार आहे असं वाटलं असेल, या सगळ्या कारणामुळे भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रीय समाज पक्ष, आरपीआय व त्यांच्या सर्व मित्र पक्षांनी जी उमेदवारी देण्याचा निर्णय घेतलेला आहे त्याच्याबाबत नक्कीच आनंदाची गोष्ट आहे आणि आम्ही पूर्ण ताकदीने या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत.
बारामती लोकसभा मतदारसंघातून Bharatiya Janata Party, Shiv Sena, R P I यांच्या उ- युतीचे उमेदवार म्हणून सौ कांचनाताई कुल यांना उमेदवारी नुकतीच जाहीर झाली. त्यांचं आम्ही सासवड शहर भारतीय जनता जनता पार्टीच्या वतीने सहर्ष असं स्वागत करतो आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांना आम्ही सासवड शहरामधून लीडचं असं मतदान मिळवून देऊ असं सासवड शहरच्या वतीने, भाजपच्या वतीने सांगतो.
कांचन कुल यांची लोकसभा उमेदवारी निश्चित झालेली आहे, तर या संदर्भात पुरंदर तालुक्यातून भाजपची काय तयारी चाललेली आहे सध्या, व्यूहरचना काय केलेली आहे निवडणुकीच्या बाबतीत?
आता आपण मागच्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आपण पाहिलं, जानकर साहेब अगदी कमळ चिन्ह नसल्यामुळे फक्त सत्तर हजारांनी त्यांचा पराभव झालेला आहे. त्याच्यामध्ये पुरंदर तालुक्यामध्ये सहा हजाराचं लीड जवळपास जानकर साहेबांना मिळालं. आणि आम्ही पाच वर्षामध्ये ज्या आमच्या उणीवा होत्या आणि सरकारच्या माध्यमातून जी कामं झाली त्याच्यातनं आम्हाला आणि ह्या राष्ट्रवादी बद्दल लोकांच्या मनामध्ये जो द्वेष आहे, तर ह्यावेळेस लोकांना चांगला उमेदवार मिळाल्यामुळं निश्चितपणे ह्यावेळेस बारामतीमध्ये परिवर्तन होणार हे सर्वांना खात्री वाटते. आणि त्याच्यामध्ये पुरंदर तालुक्यामध्ये जास्तीत जास्त तीस ते चाळीस हजार मताधिक्य यावेळेस कुल ताईंना मिळेल अशी आम्हाला खात्री वाटते. आणि तुम्हाला दुसरं जर सांगायचं म्हणलं तर महाराष्ट्राचं वारं जर विचार केला तर आपण पाहिलं विखे पाटील कुटुंब असेल, मोहिते पाटील कुटुंब असेल, ही जी ही दिग्गज कुटुंब की ज्यांच्या दोन दोन तीन तीन पिढ्या राजकारणामध्ये आहेत, ते ते जर ते तसली जर लोक जर भारतीय जनता पार्टीमध्ये येत असतील तर आता वाऱ्याची दिशा कुठल्या दिशेला आहे हे वेगळ्या भविष्यवाणी करायची काही गरज नाही. आपण आता पाहताय नरेंद्र मोदी यांना अख्ख्या जगामध्ये आता वेगळ्या भावनेने त्यांच्याकडे पाहिलं जात आहे आणि त्याच्या नेतृत्वाखाली निश्चितपणे बारामतीमध्ये सुद्धा यावेळेस निश्चितपणे परिवर्तन होईल. आम्ही आता ज्या ज्या ठिकाणी आता आम्ही दौरे चालू केलेत, मिटिंग चालू केलेत आणि लोकांचा प्रचंड असा प्रतिसाद आहे. आम्ही मायक्रो प्लॅनिंग केलंय. आमचं बूथ कमिटीवरचा पहिल्यांदा आमचं one one booth ten youth होतं, आता वन बूथ पंचवीस युथ असं जवळपास एका बूथवर आम्ही पंचवीस पंचवीस कार्यकर्ते नेटवर्क आम्ही उभं केलंय. आपल्या तालुक्यामध्ये जवळपास दोनशे चोपन्न बूथ पैकी आम्ही सर्वच्या सर्व बूथ रचना पूर्ण केलेली आहे आणि त्याच्या जीवावर, कार्यकर्त्यांच्या जीवावर आम्ही निश्चितपणे आणि त्याच्याबरोबर आमच्याबरोबर सेनेचीही सेना पण आहे, आरपीआय पण आहे, रासपण पण आहे, सर्वांचा हातभार लागला तर निश्चितपणे यावेळेस जे आत्ता जे बारामती जे आता असं समजलं जातं एका विशिष्ट घराण्याची सत्ता, पण आता लोक तसे राहिले, लोकांना कळून चुकलं गेल्याच इलेक्शनमध्ये की हे सुद्धा पडू शकतात, पण यावेळेस आम्हाला खात्री आहे की आम्ही शंभर टक्के यावेळेस विजय निश्चित मिळू.